करायचं असेल, ऐनवेळी एखादी मशीन घेतली तर ऑपरेटर वाचून ती मशीन पडून राहते किंवा त्याचं मेंटेनन्स त्याला माहीत नसतो, त्याचं चालवण्याचं त्याला गोष्टी माहीत नसतात. म्हणून हे ट्रेनिंग प्रोग्राम आपण CSRमध्ये काम चालू केलं आणि ते न्यू हॉलंड कंपनीबरोबर करतोय. याच्यामध्ये त्यांची अट एकच आहे की तो युवक जो आहे तो इथं शिकल्यानंतर त्यांनी कुठल्याही मशीनवर ऑपरेटरचं काम करावं, कारण आपल्याला सक्सेस रेट चांगला पाहिजे. एका जो ट्रेनर आहे त्याच्या जवळपास 1 लाख रुपये खर्च त्या कंपनीने केला आहे. आणि जर समजा 10 लोक शिकले, त्यातला एकच जर ऑपरेटर केला तर त्यांनी एका व्यक्तीवर 10 लाख रुपये खर्च केला असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त असे लोक द्या की जे याच्यामध्ये ऑपरेटरचंच काम करतील.
तर त्याचा कालावधी काय?
कालावधी पूर्ण 2 वर्ष ट्रेनिंग प्रोग्राम चालणार आहे. त्याची नाव नोंद आल्यानंतर आम्ही त्याला बॅचनुसार बोलवून घेत असतो. तर हा 5 दिवसाचा प्रोग्राम आहे, त्यांनी इथं 5 दिवस येऊन राहायचं आहे. ऑपरेटिंगचं सगळं आमच्या कंपनीचे ना आमचे ऑपरेटर त्याला शिकवणार आहे.
कधी पण यावं लागतं?
ट्रेनिंग चालूच आहे, आतापासून तुम्ही नाव नोंदणी करून द्या. हा.
ऑनलाईन आहे का?
रजिस्ट्रेशनसाठी तुमच्याकडनं आम्हाला डायरेक्ट आमचे नाव नोंदणी करा. आम्हाला तुम्ही आमचे नंबर घेऊन ठेवा, आम्हाला डायरेक्ट तुम्ही पाठवू शकता. व्हॉट्सअपवर पाठवा किंवा ईमेलवर पाठवा. त्याच्यावर ईमेल ID दिलेला आहे तुमच्या लिटरेचरवर, त्याच्यामध्ये ईमेल ID पण आहे बघा की kvkbft@yahoo.com हा मेल ID जो आहे त्याच्यावर तुम्ही मेल करा किंवा याच्यावर माझा नंबर पण घ्या तुम्ही.
हा नंबर सांगा.
9422 9422302754, 9422302754, 9422302754, Santosh Karanje. तर याच्यावर तुम्ही तुमची लिस्ट बनवा, व्हॉट्सअपवर त्याचा नंबर ज्याला करायचं त्याचं पाठवून द्या. त्याची इथं सर्व व्यवस्था केली जाईल. सर्टिफिकेट मिळतं आणि त्याला त्या ऑपरेटरचा टी शर्ट पण देतो मी, तो सर्टिफाईड ऑपरेटर म्हणून त्याच्यावर लोगोच असतो. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी त्याला पुढे फायद्यात ठरतील. आणि ऑपरेटर हा इतका इथं स्किलफुल होतो की ज्यांनी सुरुवातीला मशीन चालवलं ते इथे येऊन करतात, कारण नवीन गोष्टी शिकायला मिळतात, ॲडव्हान्स मशीन बघायला मिळतात. कारण आता GPS आले, बाकीचे सेन्सर्स आले, हे सगळ्या गोष्टी त्यांना समजून घेता येतात. तर आपल्याकडून नोंद ज्यांची गरज आहे ते तुम्ही नक्की कळवा. जुने ऑपरेटर असतील तरी चालते. धन्यवाद.